नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने मार्केटपेक्षाही स्वादिष्ट असं मिल्कशेक घरी कसं बनवायचं ते बघणार आहोत. आणि तुम्ही हे मिल्कशेक कोणत्याही ऋतूत पिऊ शकता, मग तो उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो. चला तर मग अशी गुणकारी आणि हेल्दी रेसिपी कशी बनवायची हे वेळ न वाया घालवता आता आपण बघूया. मिल्कशेक बनवण्यासाठी आपण इथे 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे आणि हे रोजचं आपलं जे घरी येतं ना तेच दूध, त्यापेक्षा वेगळं दूध घ्यायची गरज नाही. आता ह्या दुधातनं थोडंसं 2 पळ्या दूध आपण साईडला काढून ठेवूया एका वाटीत. हे दूध मी वेगळं का काढलं हे तुम्हाला पुढे सांगतेच. त्यानंतर आपण हे दूध गॅसवरती तापायला ठेवूया. दूध तापत ठेवल्यानंतर मधून मधून ते हलवायचं, खाली लागलं नाही पाहिजे ह्याची काळजी घ्यायची. दूध छानपैकी तापलं की थोडंसं आटवून घ्यायचं, खूप थोडं आटवायचं. आपल्याला मिल्कशेक बनवायचा आहे, याची रबडी नाही बनवायची. आता दूध गरम होतंय तोवर इथे मी 16-17 बदाम घेतले होते, ते रात्रभर पाण्यात भिजत ठेवले आणि त्याची सालं काढून घेतली, ते वाटून घेऊया. उन्हाळा असेल तर बदाम नक्कीच भिजवून त्याची सालं काढून घ्या, त्यातली उष्णता निघून जाईल. आणि हे असे वाटणार नाही, त्यामुळे मी थोडंसं दूध टाकून घेते आणि ह्याची एक पेस्ट तयार करते. पण एकदम बारीक पेस्ट नाही करायची, जाडसर पेस्ट करायची आहे आपल्याला. बदाम वाटून झालेले आहेत. आता जे साईडला दूध काढलेलं होतं त्यात आपण कस्टर्ड पावडर टाकून घेऊ. आणि मार्केटमधलं जे बदाम शेक टेस्टी लागतं ना त्याचं कारण हेच आहे की त्यात कस्टर्ड पावडर टाकलेली असते. मी इथे व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होते आणि तुम्हाला ज्या फ्लेवरची आवडत असेल त्या फ्लेवरची घ्या. आता 2 चमचे आपण कस्टर्ड पावडर टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. 2 चमच्यांपेक्षा जास्त नाही घ्यायची हं, कारण आपल्याला कस्टर्ड नाही बनवायचं, मिल्कशेक बनवायचं आहे. आणि ही पावडर मिक्स करताना ह्याच्या गाठी नाही राहिल्या पाहिजे ह्याची काळजी घ्यायची. यासाठीच मी वाटीत दूध साईडला काढून ठेवलेलं होतं. आता कळालं ना कारण की मी का हे दूध काढलं होतं. आणि हो, गरम ह्याच्यात कस्टर्ड पावडर मिक्स केली तर कस्टर्ड पावडरच्या गाठी होतात, म्हणून मी थंड दूध आधीच बाजूला काढलं होतं. ह्या कस्टर्ड पावडरमुळेच मार्केटमधलं आपलं मिल्कशेक आहे त्याची चव वाढते. आपण सुद्धा तेच टाकणार आहोत. इकडे दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, पण आपल्याला अजून थोडंसं आटवून घ्यायचं आहे. आणि पातेल्याच्या कडेला चिकटलेली साय काढून ती दुधातच मिक्स करून घ्यायची, त्यामुळे दुधाला घट्टसरपणा येईल.
आता ह्या दुधात फ्लेवरसाठी काही केसर टाकून घेऊया आपण. काही केसरच्या काड्या मी इथे टाकून घेतल्या. त्याचबरोबर अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेऊया. या हिरवी वेलचीची पावडर टाकून घेतली. आता पुन्हा 5-1 मिनिट व्यवस्थित उकळवून घेऊ. केसर आणि वेलचीमुळे दुधाची चव खूपच वाढते, पण यापैकी एखादी गोष्ट तुमच्या जवळ नसेल, तुम्ही स्किप केली तरी चालेल. त्यानंतर यात एक छोटी वाटी साखर टाकून घेऊया. खूप जास्त गोड नाही बनवायचं आपल्याला. एक छोटी वाटी म्हणजे जवळजवळ 5 ते 6 छोटे चमचे. आणि आता साखर वितळेपर्यंत व्यवस्थित दूध आटवून घेऊ. दूध आटवताना हे मधून मधून एकसारखं हलवायचं, खाली लागलं नाही पाहिजे ह्याची काळजी घ्यायची, हे मी पुन्हा सांगते. त्यानंतर आता दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, तर आता जी कस्टर्ड पावडर आपण भिजवून ठेवली होती ना ती टाकून घेऊया. आणि ती एकाच वेळी नाही टाकायची, 2-3 वेळा करून टाकायची. आणि थोडी थोडी करून टाकली की लगेच हलवायची, नाही तर ती खाली तळाला जाऊन बसते आणि तिच्या गाठी होतात. आता हे शेवटची टाकून घेऊया आणि हलवून घेऊ आणि पुन्हा 5-1 मिनिट उकळ काढून घेऊ. आता यात सर्वात मेन इंग्रिडियंट जे टाकायचं म्हणजे ती बदामाची पेस्ट. आणि हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते, मी इतकी जाडसर ठेवलेली आहे, एकदमच बारीक नाही केली. पुन्हा एकदा बघून घ्या, थोड्याशा कणा यात राहिल्या पाहिजे. आता ही पूर्ण बदामाची पेस्ट टाकून घेऊ, याने ही दूध अतिशय घट्ट होईल. आणि हा बदाम मिल्कशेकचा तर सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे, याशिवाय बदाम मिल्कशेक तर तयारच होऊ शकणार नाही. आता व्यवस्थित छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा 5 मिनिट हे दूध आटवून घ्यायचं. आणि हो, बदामाची पेस्ट तुम्ही एकाच वेळी जास्त करून ठेवली आणि फ्रीजमध्ये ठेवली ना तर ती 10-15 दिवस छानपैकी चालते. त्याचबरोबर उन्हाळ्यात जर हे मिल्कशेक बनवलं तर अगदी फ्रीजमध्ये ठेवा, 3-4 तास थंड करून घ्या आणि त्यानंतर थंड थंड असं मिल्कशेक प्या. दूध छानपैकी आटलेलं आहे. मग जवळ आता इथे काही बदामाचे काप, काही काजूचे काप आणि पिस्त्याचे काप आहेत, हे यात दुधात टाकून घेऊ. त्यानंतर फक्त 2 ते 3 मिनिट दुधाला उकळ काढून घेऊया, आणि त्यानंतर थंड करून घेऊ, कारण थंड झाल्यानंतर दूध अजून जास्त घट्ट होईल. बदाम मिल्कशेक तयार झालेला आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून देऊ आणि गॅस बंद करू. त्यानंतर व्यवस्थित थंड करून घेऊ, रूम टेम्परेचरवरती थंड करून घेऊ. आणि आता उन्हाळा आहे, रूम टेम्परेचरवरती थंड झालं की आपण ह्याला 3 ते 4 तास फ्रीजमध्ये ठेवूया.
दिसायला बघा किती अप्रतिम दिसतं आहे, बघता क्षणी प्यावंसं वाटतं. हा मिल्कशेक आपण 3 ते 4 तास फ्रीजमध्ये ठेवला होता आणि थंड करून घेतला आणि एका सर्विंग ग्लासमध्ये आता हा ओतून घेऊया. तुम्हाला ही झटपट मिल्कशेकची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. उन्हाळ्यात यापेक्षा हेल्दी ड्रिंक तुम्हाला शोधूनही मिळणार नाही. तुम्ही एकदा घरी नक्कीच करून बघा. मिल्कशेक मी काचेच्या ग्लासमध्ये ओतून घेतलेला आहे. आता ह्याला काही बदाम आणि पिस्त्यांच्या कापाने सजवूया. बघा किती झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने मार्केटपेक्षाही छान असं मिल्कशेक आपण घरात तयार करू शकतो आणि तेही किती कमी साहित्यात. लहानांपासून मोठे आवडीने पितील असं आपलं हेल्दी रिफ्रेशिंग मिल्कशेक तयार झालेला आहे. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.